त्यानंतर या तालुक्याचे लाडके नेते, जिल्हा परिषदचे माजी सदस्य आणि खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक आदरणीय बाबाजी शेठ काळे साहेब त्यानंतर 2 मिनिटात शुभेच्छा देतील.
भैरवनाथ महाराजांच्या यात्रेच्या निमित्ताने उपस्थित गाडा मालक, गाडा शौकीन, हॉटेल व्यावसायिक आणि अनेक छोटे मोठे व्यावसायिक मंडळी, या पंचक्रोशीतील सर्व नागरिक, तमाम माता पिता आणि बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने यात्राचा उत्सव आला की गावकरी मंडळी आपल्या पै पाहुण्यांना या ठिकाणी बोलवतात. त्याप्रमाणे आपल्या गावातील मान्यवर मंडळींनी मला आणि सन्माननीय बाबाशेठ काळे आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी यात्रेच्या निमित्ताने बोलवलं आहे. मोजके एक दोन गाड्या राहिलेल्या आहेत, त्यामुळे भैरवनाथ यात्रा उत्सवाच्या आपणा सर्वांना अंतःकरणपूर्वक सदिच्छा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
काळे साहेब.
आपल्या पश्चिम भागातील एक आदर्श गाव कोयेगावच्या ग्रामदैवत भैरवनाथ महाराजांचा उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत असताना गावातील सर्व तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी, सर्व बैलगाडा मालक यांच्या माध्यमातून भव्य अशा बैलगाडा शर्यती या ठिकाणी होत असताना प्रथमतः उपस्थित असणाऱ्या सर्व शौकीन मंडळी, शेतकरी बांधव, बैलगाडा मालक आणि सर्व तरुण सहकाऱ्यांना या ठिकाणी आज स्वामी समर्थ प्रकट दिन आहे, त्या निमित्तानं शुभेच्छा देतो. कालच नवीन वर्ष गुढीपाडवा सुरू झालेला आहे, नवीन वर्षाच्या सुद्धा शुभेच्छा देतो आणि भविष्यकाळात या तालुक्यामध्ये अनेक बैलगाडा घाटामध्ये सहकार्य करण्याची भूमिका आदरणीय सर्व माझा मित्र परिवार असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व सहकारी असतील यांच्या माध्यमातून झालेला आहे. भविष्यकाळात आपल्या या घाटाच्या अत्यंत चांगल्या पद्धतीनं आयोजन, नियोजन, बांधकाम आपण केलेलं आहे. भविष्यकाळात या घाटासाठी कोणत्याही पद्धतीची मदत लागली तरी माझ्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून पुढच्या वर्षी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करेल. आपणाला शब्द देऊन सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद साहेब. दोन्ही मान्यवरांचं मनापासून स्वागत, हार्दिक.